तर माझ्या भंडातलं तुम्हाला तीस लाख रुपये द्यायचे हा ते कशी द्यायचे काय द्यायचे आपण जातात जाऊन बसू आम्हाला तीस लाख देण्याऐवजी आम्हाला त्या गाड्या बॅटरीवरच्या द्या अपंगाला जेणेकरून तुमच्या कार्यक्रमाला कुठले बी येणार गाड्या आहेत त्या आमच्याकडं सायकली दाखवतो आहे तर तुम्हाला तीस लाख रुपये द्यायचे साहेब तर ती तुम्हाला आता किती गाड्या येतात केवढ्या हो सायकली बॅटरीवरच्या आल्यात बरं का साहेब इथं आणि आपल्या रणजित दादा किंवा तहरीशील दे सुद्धा देतील त्यांचा पण दोघांचा मिळून जर केला तर सगळ्या जोल जवळजवळ अपंगाला बरेच सायकली नेल्या जाते आणि सायकलीच्या वेळेला तुमचा ज्यावेळेस कार्यक्रम असेल त्या वेळेला आमची प्रहारची संघटना आधी पुढे असेल ते लक्षात आले सगळं कार्यक्रम माहिती आहे तुमचं एक भूगी बीड घेऊ श शेतकरी संदर्भा बाबत चालू आहे संदर्भात ती काढा की राहू बाहेर बाहेर राहो कांद्याचं काढा ती <coughs> आज <coughs> <आड़। coughs> <उदर है> <coughs> या ठिकाणी माझ्या मतदारसंघात दिव्यांग बांधव या ठिकाणी प्रहार संघटनेची मशाल आणि शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी कर्जमाफीसाठी कांद्याच्या दरासाठी या ठिकाणी त्यांनी एक छोट्या तो लोकप्रतिनिधींना यांच्या व्यथा कळाव्यात आणि म्हणून आमदार म्हणून माझ्याकडं हे माझ्याच तालुक्यातले माझेच बांधव आहेत दिव्यांगासाठी सगळ्यात पहिल्यांदा कारण यांना परमेश्वरानं काही ना काहीतरी अपंगत्व दिलेलं आहे जगातल्या सर्वांना सर्व अवयव चांगल्या प्रकारे दिलेला आहे परंतु या बांधवांसाठी जी व्यंग आहेत आणि या व्यंगासाठी सरकारनं स्पेशल ट्रीटमेंट दिली पाहिजे यासाठी प्रहार संघटनेचे अध्यक्ष माझे सहकारी मित्र आमचे बच्चू साहेब आणि ते महाराष्ट्रभर या दिव्यांग बांधवासाठी आहेत खूप अभिमानाची आणि चांगली बाब आहे मनाला एक म्हणजे ह्या दिव्यांग बांधवासाठी एक शीतलता निर्माण करणारी गारवा निर्माण करणारी अशी बाब आहे आमचे शाजीराव देशमुख असतील ही सर्व मंडळी या ठिकाणी आज आलेली आहे काही ना काहीतरी दे एखाद्याच्या काना असेल एखाद्याचा डोळा असेल एखाद्याचा अवयव असेल या बांधवांना चांगल्या पद्धतीनं सरकारच्या माध्यमातून निधी मिळाला पाहिजे सगळ्या ग्रामपंचायतीने दिला पाहिजे मी गे मी गेली सतरा वर्ष या गावामध्ये एक दहा ते पंधरा लोकांना दरवर्षी या निधीचं वाटप करतो आता मी आमदार झालो आहे आणि आमदार फंडामधून जे तुम्हाला माझ्या पंढरपूरमधून शासक नियमानं देणं शक्य असेल ते सगळं देण्याचा प्रयत्न करीन दुसरी सगळ्यात महत्त्वाची बाब या ठिकाणी अशी आहे की विधानसभेमध्ये मी या गोरगरीब सामान्य माणसासाठी जी घरकुल योजना आहे आणि ती शहरातल्या लोकांना अडीच लाख रुपये आणि ग्रामीणमधले सव्वा लाख रुपये तर त्यावरती प्रहार केला आणि त्यामध्ये पन्नास हजार रुपये एवढी सरकारला भरीव वाढ करावी लागली त्याला सोलार तीस वर्षासाठी लाईटचं आता बिल येणार नाही अशी चांगली योजना त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून भांडून पत्रात पाडून हे गे गरिबाची दुःख त्या ठिकाणी बच्चू कडू मांडतायत आणि बच्चू कडूला आता भाव आहे उत्तमराव जानका त्यामुळं आता काळजी करायची कारण नाही त्या ठिकाणी नक्कीच प्रहार होईल बच्चू कडू माझ्या बरोबर विधान भावनामध्ये पाहिजे होते आणि मग मात्र त्या ठिकाणी जाळ आणि धूर निघाला निघाला असता आणि <laughs> तुम्हाला इथंपर्यंत येण्याची वेळ आली नसते पण बच्चू कडू साहेबांची सुद्धा त्या ठिकाणी उणीव भरून काढेन अशा पद्धतीचं काम माझ्यासुद्धा मनामध्ये आहे आणि ते माझ्या हृदयात आहे नक्की आपण त्यासाठी प्रयत्न करू तुम्ही एवढा वेळ माझी वाट पाहिली आणि मला याला उशीर झाला त्याबद्दल तुमची सर्वांची क्षमा बघतो धन्यवाद अरे बच्चो बच्चो आपणा भारत माता की जय हिंद मालसर तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब बच्चू भाऊ म्हणून सहकार्य करणार आहेत एवढेच मी म्हणतो आमदार साहेबांना विनंती करतो की आमच्या बच्चू भाऊ साथ दिली तर तुम्ही या सरकारचा दोघा केल्याशिवाय राहणार नाही एवढीच इच्छा व्यक्त करतो जय हिंद जय प्रहार पाहिजे शेतकऱ्यांच्या मालाला पाहिजे शेतकऱ्यांचे कर्ज माफीच पाहिजे शेतकऱ्यांची कर्ज माफीच पाहिजे दिव्यांगाला सहा हजार रुपये महिना दिव्यांगाला घरकुल पाहिजे आमचे तालुक्याचे विद्यमान आमदार उत्तमरावजी जानकर साहेब हे काम केल्याशिवाय कधीही राहणार नाहीत दडाडीचे आमदार आहेत त्यांचं दिव्यांग बांधवाच्या वतीनं व प्रहार संघटनेच्या वतीनं अभिनंदन करतो जय हिंद जय महाराष्ट्र जय प्रहार Okay,